बातमी गोंदियातून. गोंदियामध्ये दुचाकी स्वाराचा विचित्र अपघात झालाय. मुंडके धडापासून वेगळं झाल्याने संशय आता वाढलाय. अपघात की घातपात असा सवाल उपस्थित होतोय. देवरी चिचगड मार्गावर दुचाकीच्या झालेल्या अपघातात दुचाकी स्वाराचं धडापासून मुंडकं वेगळं झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास घडली आहे. मात्र या विचित्र अपघातात दुचाकी स्वाराचं धडापासून मुंडकं वेगळं झाल्यानं हा अपघात की घातपात अशी शंका आता व्यक्त होऊ लागली आहे. निकेश आत्माराम कराडे असं अपघातात ठार झालेल्या दुचाकी स्वाराचं नाव आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके. राकेश, विचित्र अपघात आणि त्याचबरोबर या अपघातात धडापासून मुंडकं वेगळं झालेलं आहे. घातपात की अपघात असा संशय आता व्यक्त होतोय. पोलीस काय कारवाई करतायत या प्रकरणात?
निश्चितपणे प्रज्ञा, हा अपघात की घातपात अशी शंका या प्रकरणामध्ये उत्पन्न होत आहे, कारण शरीरापासून मुंडकं वेगळं झालेलं आहे आणि त्याच्यामुळे संशय अत्यंत बळकावला आहे आणि त्यामुळे हा घातपात असावा या दृष्टीने सध्या देवरी पोलीस तपास करीत आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद राकेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर गोंदियामधून ही बातमी समोर येते. गोंदियामध्ये दुचाकी स्वाराचा विचित्र अपघात झालाय. मुंडके धडापासून वेगळं झाल्याने संशय वाढलाय. तर अपघात की घातपात असा सवाल उपस्थित होतोय. देवरी चिचगड मार्गावर हा अपघात झालाय.